सातपूर भीम जन्मोत्सव समिती दोन हजार चोवीस सातपूर शहराच्या वतीने कार्यकारिणी दिनांक चोवीस मार्च रोजी जाहीर करण्यात आली. येणाऱ्या चौदा एप्रिल रोजी भीम जन्मोत्सव सोहळा सातपूर शहराच्या वतीने मोठ्या धुमधडाक्यात होणार असून समितीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच यावेळी ऐतिहासिक देखावा भूमिपूजन सोहळा व भीमभूमी कार्यालय उद्घाटन सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले. या कार्यकारिणी बैठकीप्रसंगी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे, डॉक्टर डी एल कराड, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, बाळा निगळ, अरुण काळे, गीता जाधव आदी मान्यवरांनी आपले मनोगत लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केले आहे. दरम्यान या प्रसंगी भीम महोत्सव समिती अध्यक्ष पदी भीमानंद काळे, कार्याध्यक्षपदी सार्थक विक्रम नागरे, खजिनदार रवींद्र बाबुराव काळे, कार्याध्यक्षा मायाताई काळे, उपाध्यक्षा गीता संजय जाधव, तसेच मार्गदर्शक म्हणून काळू काळे, रवींद्र छबू काळे, मोगल तात्या काळे, अरुण काळे, रमेश तात्या काळे, शिवाजी काळे, हनुमंत काळे, अमर काळे, आनंदा काळे, वसंत पंडित, राजू नेटवटे, श्याम काळे, विनोद काळे, भीमराज काळे, राजू काळे, राजू सोनवणे, एकनाथ ताठे, अशोक उशिरे, भारत काळे, नंदू काळे, संगम काळे, उत्तम गायकवाड आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी रवींद्र देवरे, निलेश भंदुरे, दीपक मौले, भगवान काकड, किसन शेवकर, विनोद निगळ, भारत भालेराव, निशांत शेट्टी, पंडित नेटावटे, दौलत काळे, श्रीधर पंडित आदी उपस्थित होते. तसेच कार्यकारिणी समिती पदाधिकारी कुणाल काळे, तुषार काळे, सिद्धांत काळे, राहुल काळे, शशिकांत काळे, पद्मराज काळे, हर्षल काळे, निलेश काळे, योगेश काळे, राहुल मोगल काळे, रोहित काळे, कुणाल गांगुर्डे, विनोद आवारे, सुनील चंद्रमोरे आदी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.
आजचा दिवस होळी पौर्णिमा आहे आणि या दिवशी आपण आज इथे या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी सर्वजण आपण खूप उत्साहाने या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि सर्व सातपूरकरच नाही तर संपूर्ण नाशिककर इथे या कार्यक्रमाला येत असतात. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी इथल्या आयोजन केलेल्या कार्यक्रमांना सर्वजण करतात. खरं तर दोन वर्षापूर्वी आपण महानाट्य असेल, त्याचबरोबर गाण्याचा कार्यक्रम असेल, अशा विविध छान अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं. निसर्गापुढे कोणाचंच काही चालत नाही असं आपण नेहमी म्हणतो आणि त्याचा अनुभव आपल्याला तेव्हा आला, कारण प्रचंड असा त्यावेळेला वारा, महानाट्य प्रयोग आणि गाण्याचा कार्यक्रम या त्यावेळेला कमी प्रमाणात आपल्याकडे उपस्थिती आली होती. खरं तर यावेळेस आपण जागा बदललेली आहे आणि मला खरंच ऐकून खूप आनंद झाला, कारण आपण सर्वजण इथे येतच असतो, प्रत्येकजण इथे अ, अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहतात आणि त्यामुळे इथे आल्यानंतर साहजिकच या कार्यक्रमांचा सुद्धा आपण आयोजित केलेल्या कार्यक्रमांचा आनंद त्यांना घेता येणार आहे. आपण एक खूप वेगळी अशी कल्पना आणलेली आहे की ऐतिहासिक देखावा जो अ, नाशिक रोड असेल किंवा द्वारका असेल इथे होत असतो, त्या पद्धतीने आपण इथे यावेळेस जरा आगळं वेगळं स्वरूप इथे केलेलं आहे आणि त्यामुळे निश्चित मला वाटतं याचं एक आकर्षण सगळ्यांना असणार आहे आणि ते बघण्यासाठी सर्वजण इथे येतील. आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही सर्व सातपूरकरांच्या वतीने खूप चांगल्या पद्धतीने इथे होत असते. पाच ते सहा वर्षापासून आपण सर्वजण त्या कार्यक्रमांचा देखील आनंद घेत असतो आणि त्यामुळे निश्चितच आपल्याकडे कुठला पक्षभेद नाही, त्याचबरोबर धर्म नाही, कुठलाही व्यक्ती वेगळी नाही, असे सर्वजण एकत्र येऊन या सर्व कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडतो. त्याबद्दल मी या सर्व समितीचं अभिनंदन करते. मोठी जबाबदारी आपल्यावर आहे, कारण अध्यक्ष आहात तुम्ही.
परिसरामध्ये एक चांगली परंपरा शांताराम भाऊ सुरू आहे, कारण मागचे तीस चाळीस वर्ष एक तणावाचं वातावरण असायचं, परंतु शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं, गुरुशीच्या जयंतीच्या निमित्तानं आणि भीम महोत्सवाच्या निमित्तानं सातपूर परिसरातले सर्व विचाराचे, सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षांचे आणि कुठल्याही पक्षात नसलेले असे सर्वच लोक एकत्र येतात आहे आणि इथे दिमागदार कार्यक्रम होतात आहे. शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम आपण पाहिला की सबंध महाराष्ट्रामध्ये नाव काढलं जाईल इतका चांगला कार्यक्रम तिथे होतो.
गुरुशिष्य जयंती समितीच्या वतीनं सुद्धा त्याच गोडीचा कार्यक्रम होतो आणि गेल्या तीन वर्षापासून भीम महोत्सव समितीच्या वतीनं सर्वजण एकत्र येऊन अत्यंत उत्तम असा कार्यक्रम इथे करतात. ह्या सगळ्या गोष्टीचा खरोखर आपल्याला अभिमान वाटावा अशी ही गोष्ट आहे. आणि म्हणून जे कार्यकर्ते याच्यासाठी धडपड करतात, ते रात्रंदिवस मेहनत करतात आहे, त्यांचं खरोखर आपण सर्वांनी या परिसरातल्या नागरिकांनी, जाणत्या लोकांनी अभिनंदन करायला पाहिजे. हे विचार अजूनही आपल्याला खूप जास्त लोकांपर्यंत, महिलांपर्यंत, मुलींपर्यंत, सर्व समाज घटकापर्यंत घेऊन जाणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं एक भरीव काम या महोत्सवाच्या माध्यमातून होत आहे. खूप लांब आपल्याला जायचं आहे. अजूनही आपल्याकडून एक जे पाप झालेलं आहे ते पूर्ण दुरुस्त झालेलं नाही आहे. ते पाप म्हणजे आपण या महापुरुषांना जातीमध्ये कोंडलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या जातीतनं बाहेर काढण्याचा प्रयत्न आपले सगळे कार्यकर्ते आणि सहकारी करतात आहे. आणि खूप आनंदाची आणि ही उत्साहाची बाब आहे की सर्व जाती धर्माचे लोक ह्या चार महापुरुषांनी ज्यांनी सगळ्यांनी आपलं जीवन बदललं, आपल्याला माणूस म्हणून मान्यता दिली आणि गुलामगिरीतनं बाहेर काढलं, त्या चार महापुरुषांना त्यांच्या त्यांच्या जातीतनं बाहेर काढतात आणि सर्व जातीचं करतात आहे. ही खूप महत्वाची गोष्ट घडते आहे. आम्ही सर्वजण आपल्या समोर बरोबर आहोत. हा जो उपक्रम आहे अधिक चांगल्या पद्धतीनं दरवर्षी जास्तीत जास्त प्रभावीपणे होता यावा यासाठी जे काही योगदान आपण सर्वांनी करायचंय ते आम्ही सर्वजण करणार आहोत. आणि म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नेहमी एक खंत वाटायची की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्या महात्मा फुल्यांनी सर्व जाती धर्माचा उद्धार करण्याचं काम केलं. मला कधी कधी असं आश्चर्य वाटतं की आमच्या देशातल्या महिलांना त्यांचे खरे मुक्तीदाते जर कोण आहेत ह्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं ठरलं गोकुळ भाऊ, तर महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरे मुक्तीदाते ह्या सर्वांना माहिती.
आपले सातपूर शहरामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली, त्या भीमोत्सवाचे अध्यक्ष गोल्डमॅन शिवानंद आप्पा काळे, उपाध्यक्ष आपल्या गीताताई जाधव, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. खरं तर मी आणि दादा, मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती बासष्ट वर्षापासून या ठिकाणी साजरी होते आणि या बासष्ट वर्षामध्ये डॉक्टर कराड आणि मी ताई चाळीस वर्षाचा साक्षीदार आहे. असं एकही जयंती नाही का आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांच्या जयंतीला या ठिकाणी उपस्थित राहिलेलो नाहीये. आणि मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला उपस्थित राहणं हे सुद्धा एक नशीबच लागतं. ठीक आहे, दोन वर्ष दोन वर्षापूर्वी आपण ए एस आयच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करायचो. ठिकाण जरी चेंज झालं असेल पण दादा विचार तेच. त्यामुळं मी भीमोत्सव समितीला विनंती करणार आहे, आपण ठिकाण जरी चेंज झालं असेल पण आम्ही सर्व बसलेले या ठिकाणी सातपूर शहरातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व धर्मीय पदाधिकारी आपल्यासोबत तन मन धनाने आम्ही उपस्थित राहू अशी आपल्याला ग्वाही देतो.
आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने जो या ठिकाणी भव्य दिव्य असा ऐतिहासिक नियोजित देखावा आहे, त्याचं स्टेजचं भूमिपूजन आज सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. ज्या महामानवाने या देशाला संविधान दिलं, प्रत्येकाला आपले अधिकार दिले, त्या महामानवाची जयंती सर्वांना एकत्र करून या ठिकाणी साजरी होत आहे. त्यानिमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो व या समितीच्या वतीने आपल्या सातपूर भागात एक ऐतिहासिक देखावा जो सादर होणार आहे त्याचं सर्वांनी सहपरिवार दर्शन घ्यावे. ज्या महामानवाने आपल्या सर्वांना आपले अधिकार दिले त्यांची जयंती ही प्रत्येकाच्या घराघरात साजरी झाली पाहिजे. त्यांचे विचार प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजे. मी अशी विनंती करतो व या महामानवास अ, अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आर्टिस्ट इतकं चांगलं कलाकृती त्यांची आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचं तुम्ही सगळे देणगीदार आहात, तुमचंच खरं अर्थ आभार मानले पाहिजे की त्यांनी जी आपली कला आहे ती दाखवणार आहे, त्यांचं देखील आभार. आणि बाबासाहेब तुम्ही म्हटल्याप्रमाणे बाबासाहेब जसं दा-, दादांनी सांगितलं की या एका कुण्या जाती धर्मात बांधून ठेवलेले त्यांना मुक्त केलं पाहिजे. बाबासाहेब हे सर्व धर्मीयांचे, बाबासाहेब सर्व जाती धर्माचे, बाबासाहेब दलितांपेक्षाही अगोदर बाबासाहेब सगळ्या ओबीसीचा सगळ्यांचा विचार करणारे बाबासाहेब आहे. आणि हे बाबासाहेबाचं काम या सातपूरमध्ये तुम्ही बघितलंय की सर्व जाती धर्माचे लोक या समितीमध्ये असतात. गीताताई माझी मुलगी आहे, परंतु ती उ-, उपाध्यक्ष आहे. मला सांगा, माझा नातू आहे नागरे, कार्याध्यक्ष आहे, मायताई कार्याध्यक्ष आहे. अनेक असे सलीम मामासारखे लोक आहेत, मौलेसारखे लोक, सर्व जाती धर्माचे लोक आपण या महोत्सवमध्ये घेतो. बाळांनी जी तिकडे जी चालू केलेली संकल्पना, बाळांनी पण सांगितलं आंबेडकर जयंती देखील एकच झाली पाहिजे. आणि खरंच दादा एकच होते. तुम्ही बघितलं, लोक पण वर्गाने घेतात, नुसतं पोस्टर लावतात, पण आमच्याकडं मिरवणूक निघते, सांस्कृतिक कार्यक्रम निघतो. सातपूरचं सगळं नाव आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं पुण्या पंचक्रोशीमध्ये नाही तर पश्चिम भागापर्यंत पोहोचवतो. कार्यक्रमाला बराच उशीर झाला आहे, मी जास्त जर बोललो तर अजूनही ताईंचा देखील खरंच अनमोल वेळ आहे तुमचा सगळ्यांचा.
तिथे व्यक्त केले, खूप चांगल्या पद्धतीने केले. आणि मी एवढंच एक संदेश देऊ इच्छिते येणाऱ्या पिढीला, जे इथे बालगोपाल आहे त्यांना, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य सांगितलं होतं की पायात चप्पल नसली तरी चालेल, पण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी त्या सर्व मुलांना सांगू इच्छिते की शिक्षण घ्या आणि बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी संविधान केलेलं आहे त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाला सहभागी व्हा. सातपूरकर वासियांना देखील मी सांगू इच्छिते की सर्व महिलांनी, मुलांनी, सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय महाराष्ट्र.
एकोणीसशे बासष्ट साली सर्वप्रथम बैलगाडीतून या ठिकाणी मिरवणूक काढली जायची. त्यावेळेस कुठलीही वस्ती नव्हती, आजूबाजूनी सर्व जंगल होतं, सातपूर सोडलं तर पिंपळगाव होतं, एम I D C नव्हती. आणि आज खऱ्या अर्थानं अभिमान याचा वाटतोय का आपण ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरण स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि त्या ठिकाणी आपण आंबेडकर पुतळा बांधलेला आहे. गेल्या तीन वर्षापासून भीम जयंती महोत्सव साजरा करत आहोत. एक वर्ष लॉकडाऊन मध्ये गेलं, दुसऱ्या वर्षी तथागत ह्या महानाट्याच्या रूपाने सातपूर शहराला समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश देण्याचं काम या भीमोत्सव समितीने केलंय. तिसऱ्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील भव्य दिव्य असं महानाट्य डॉक्टर भीमराव आंबेडकर सादर करून पुन्हा एकदा या जनतेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार रुजवण्याचं काम केलंय. खऱ्या अर्थानं या वर्षी या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचा कारण आमच्या अरुण भाऊंनी सांगितलं स्पष्टपणे, पण दुसरं कारण असं आहे की दोन्ही वर्षी निसर्गाने कुठेतरी कार्यक्रमाच्या दिवशी च्या दिवशी मुसळधार पाऊस यायचा आणि कार्यक्रमाचं सर्व नियोजन बिघडून जायचं. मोठ्या प्रमाणात दोन वर्ष आमचं नुकसान झालं. त्यामुळं आम्ही असं ठरवलं, सर्व गावकऱ्यांचा सल्ला घेतला का या वर्षी जो अनधिकृत अधिकृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सातपूर शहरामधील एकच पुतळा आहे, तो सातपूर राजवाड्यातील पुतळा आहे, त्या पुतळ्यावरच कार्यक्रम करायचा आणि सर्व सातपूर शहरामध्ये समतेचं, बंधुत्वाचं असं एक नातं निर्माण करायचं.
पूर्वी सातपूर शहरामध्ये भीम महोत्सवाची सुरुवात करण्यात आली आणि त्या भीम महोत्सवाला.
पणे या सातपूर शहरामध्ये नावाला नावरूपाला आणण्याकरता सातपूर शहराचा आणि राजवाड्याचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि या भीमोत्सवाला खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या संकल्पनेतून जे विचार आहे ते विचार या सातपूर शहराला आणि नव्हे तर या पूर्ण तालुक्याला जावेत हा हेतू घेऊन या वर्षाचा भीमोत्सव या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. आपल्याला माहिती आहे की गेल्या दोन तीन वर्षांपासून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारावर शंभर कलाकारांचं आपण महानाट्य आणून प्रत्येकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बौद्ध हे या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने ज्या पद्धतीनं नाशिक रोड आणि शालीमार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित त्यांचे चित्र या ठिकाणी प्रदर्शित केलं जातं, तोच आधार घेऊन जी भीमजयंती महोत्सव समिती आहे त्यामध्ये.
सातपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त आज जयंतीच्या निमित्ताने आज मंडपाचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला. आज खूप मोठा पायंडा या सातपूर शहरामध्ये देवानंद आप्पांनी जो पाडला आणि सगळं गाव मिळून एकच जयंती साजरी करताय, त्याला आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा आहे. सातपूर नाशिक रोड सारखी व नाशिक सारखी भीम जयंती या शहरामध्ये, सातपूर शहरामध्ये साजरी होणार आहे. सगळ्या नागरिकांच्या वतीने, खासदार हेमंत आप्पा गोडसे कार्यालयाच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.